8 तारखेला झालेल्या प्रकरणाचा तपास सीआयडी कडे वर्ग करा. फरार झालेल्या आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी मयत झालेल्या मुलाच्या आईवडिलांची मागणी. न्याय न मिळाल्यास उपोषणाला बसणार.
बोला.
आम्हाला न्याय मिळाला नाही म्हणून आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन द्यायला आलो.
तुमचं नाव सांगा, गाव सांगा, काय घटना घडली?
पूर्ण नाव.
माझं नाव शिवाजी शिमाप्पा इटलकर.
हं,
घटना माझ्या मुलाचे मर्डर झाल्याबद्दल आलो इथं आम्ही.
हं,
आम्हाला पूर्ण काही न्याय मिळाला नाही अजून, काहीच चौकशी झाली नाही त्यांची अजून. उलटा आमच्यावरच गुन्हा दाखल केला
हं.
आणि ही सगळी पोलीस अधिकारी पूर्ण त्यांचे धागे दोरे चक्रीचे धागे आहेत, त्यांच्यामुळे त्यांची लागत पहिल्यापासूनच असल्यामुळे त्यांना आमच्यावर काय दुर्लक्ष झाले.
न्याय आमची मारुती गेलेला आहे. आम्हाला फाशीचं हुकूम फाजील त्याला. आम्हाला घरात आम्ही बसू वाटेना, उठू वाटेना, पोटात आमच्या आग पडलेला आहे सगळेजण. काय करावं?
जिल्हाधिकाऱ्याला काय मागणी केली आहे तुम्ही?
त्याला फाशीचं हुकूम द्यावा असं आम्ही म्हणतो. बघा का आमच्या घरात आम्ही बसू वाटेना, उठू वाटेना, आमचं मारुती नाही. काय करा म्हणून आमची तगत येत. हा पोलीस सुद्धा धरून 3 दिवस झाला, पुरी सुद्धा सापडली नाही ती. काय करावं म्हणून आम्ही पोटात आग पडले, त्याला फाशीचं हुकूम द्यावा.
करण्यात यावी. ह्यांच्या मटक्याचे धंदे, 2 नंबर धंदे, चक्री धंदा, हे राजकीय पोटी, राजकीय दबाव पोलिसावर बी आहे, पण पोलिस बी या गुंडा बाबतीत ह्यांचीच बाजू घेऊन बोलतात, आमच्या हे बाजू घेऊन बोलत नाहीत. परत
जे मेन आरोपी आहे त्यांना.
हे विजय गुंडू चौगुले, माझा भाचा मारुती शिवाजी इटलकर यांनी आपल्या मयत झाले म्हणजे 8/5/2025 ह्या हानमारमध्ये माझ्या भाच्याला चौघं पाच जण मिळून विनाकारण मारहाण केले व त्यांना निवेदन देतो कलेक्टर ऑफिसला सीआयडी चौकशी करावं आणि त्यांच्या जे आमचे जे मान्य आहेत त्यांना फाशी शिक्षा व्हावं हे आमचं सर्वांचं हे मागणी आहे. आणि नाही जर त्यांना फाशी शिक्षा नाही आली तर उद्या 26-25 तारखेपर्यंत आम्ही उपोषणाला बसू शकतो.